निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
मंत्रिमंडळ विस्तारापासून प्रतीक्षा लागून राहिलेल्या पालकमंत्रीपदाच्या नियुक्ती अखेर शनिवारी करण्यात आल्या. कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदी शिवसेना शिंदे गटाचे राधानगरी मतदारसंघाचे आमदार व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची नियुक्ती करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी प्रयत्न असलेल्या मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे वाशिम जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केल्याप्रमाणे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारले. अजित पवार यांच्याकडे पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचीही जबाबदारी आहे. सांगलीच्या पालकमंत्रीपदी चंद्रकांत पाटील यांची नियुक्ती झाली. पंकजा मुंडे यांच्याकडे जालन्याची तर बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदी आदिती तटकरे तर संजय शिरसाट यांच्याकडे संभाजीनगरचे पालकमंत्रीपद आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई शहर आणि ठाणे अशा दोन ठिकाणचे पालकमंत्रीपद आहे. गिरीश महाजन यांच्याकडे नाशिक तर गुलाबराव पाटील यांच्याकडे जळगाव जिल्हा सोपवला आहे. कोल्हापूर जिल्ह्याला सहपालकमंत्रीपद देण्यात आले आहे. सहपालकमंत्रीपदी माधुरी मिसाळ यांची नियुक्ती झाली आहे. त्या पुणे जिल्ह्यातील भाजपचे आमदार आहेत. आर के न्यूज प्रतिनिधी, मुंबई.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.